कैन्यानी भाकर
वल्ली चटणी, बाहेर निघाव फुटणी.
कोणती
कैन्यानी भाकर वल्ली चटणी, बाहेर निघाव
वैशू कुटणी. बाहेर निघाले शरम लागे, गरम गरम
भाकरीले नरम लागे. बाहेर निघानी शरम लागे, गरम गरम भाकरीले नरम लागे.
कैन्यानी
आणि भाकर वल्ली चटणी, बाहेर निघाव कुटणी.
वैशू
कैन्यानी भाकर वल्ली चटणी, बाहेर निघाव वैशू कुटणी.
बाहेर निघाले
शरम लागे,
गरम गरम सांजरीले
नरम लागे. बाहेर निघाने शरम लागे, गरम गरम सांजरीले नरम लागे.
कैन्यानी भाकर वल्ली चटणी,
चटणी, बाहेर निघाव वैशू कुटणी. कैन्यानी भाकर वल्ली चटणी, बाहेर निघाव वैशू कुटणी.
गरम गरम शिराईले नरम लागे, बाहेर
शिरा तर नरमच लागतो ना.
शरम लागे, गरम गरम शिराईले नरम लागे, बाहेर निघानीले शरम लागे.